ही चमचमीत हाय प्रोटीन रस्सा भाजी बनवण्यासाठी एक वाटी अख्खा मसूर रात्रभर कोमट पाण्यामध्ये भिजून घेतला. तर मसूर असा छान भिजलेला आहे. तर आता फोडणीची तयारी करूया. फोडणीसाठी कढईमध्ये मोठी पळी तेल घालून त्यामध्ये जिरं, मोहरी, त्यासोबतच बारीक कट केलेला कांदा घालायचा. कांदा छान असा सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचा. व्हिडिओ पाहत असाल तर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा एक सपोर्ट हा लाख मोलाचा ठरेल. ठेचून घेतलेलं आलं लसूण घातलं आणि त्यासोबतच बारीक कट केलेलं टोमॅटो घालायचं. टोमॅटोही छान असं सॉफ्ट होईपर्यंत परतून घ्यायचं. कांदा टोमॅटो छान असं सॉफ्ट झालं की त्यामध्ये दोन चमचे अख्खे शेंगदाणे घालायचे. काही मसाले ॲड करूया. हळद, लाल मिरची पावडर, घरगुती काळा मसाला आणि धने पावडर घालून मसालेही थोडेसे परतून घ्यायचे. मसाले छान असे परतून झाले की त्यामध्ये दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला मसूर घालायचा आणि चांगलं असं परतून घ्यायचं. आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि चवीप्रमाणे मीठ घालून मस्त अशी मंद आचेवर पाच मिनटं भाजी छान अशी शिजवून घेऊया. तर तुम्ही इथे बघू शकता मस्त अशी भाजी शिजून झालेली आहे. तर चेक करूया. तर मस्त अशी मसूर शिजलेला आहे. तर भाजी प्लेटमध्ये घेतली आणि त्यावरतून जर शेव घातली तर भाकरीसोबत, चपातीसोबत अतिशय सुंदर लागते. मस्त अशी हाय प्रोटीन ही अख्ख्या मसूरची रस्सा भाजी बनवून तयार झाली. व्हिडिओ आवडला असेल तर सपोर्ट करा. धन्यवाद.